म्हणून राजकारणाच्या मैदानात उतरलेली उर्मिला मातोंडकर कुठेच का व्यक्त होत नाहीये? मराठीबद्दल तिला काहीच वाटत नाही का? ही यादी खूप मोठी आहे. आपल्या सगळ्यांचा लाडका सचिन आहेच. लंडनमध्ये जाऊन कॉमेंट्री करणारे गावस्करही गप्प आहेत. हे असं का, हा प्रश्न आज विचारला जातोय. तामिळनाडूत जेव्हा त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा प्रयत्न झाला तेव्हा प्रत्येक तमिळी पेटून उठला. तिथल्या कलाकारांनी प्रत्यक्ष भूमिका घेतली. अभिनेते कमल हसन, तमिळ कवी गीतकार कन्नदासन, तमिळ दिग्दर्शक भारती राजा, अभिनेते शिवाजी गणेशन हे सगळे मैदानात उतरले. त्रिभाषा सूत्र म्हणजे हिंदी लादण्याचा प्रयत्न असल्याचं म्हणत त्यांनी कडाडून विरोध केला. तामिळनाडूत द्विभाषिक धोरण कायम ठेवलं, मग महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र लादण्यामागची भूमिका काय, असा सवाल का विचारला जात नाहीये? भाषिक अस्मिता ही केवळ भाषेचा प्रश्न नाही, ती संस्कृती, इतिहास आणि तुमची सामाजिक ओळख, स्वाभिमान त्याच्याशी जोडलेली असते. भाषा तुमच्या संस्कृतीचा आत्मा असतो आणि कलाकार समाजाचे सांस्कृतिक आणि वैचारिक नेतृत्व करणारे असतात. त्यांचा समाजावर मोठा प्रभाव असतो, त्यांना मानणारा मोठा वर्ग असतो. त्यातून ते लोकांना प्रेरित करू शकतात, चळवळीला गती देऊ शकतात, एखादा आवाज बुलंद करू शकतात. कलाकाराचा आवाज लाखो सामान्य माणसापर्यंत प्रभावीपणे पोहोचतो. त्यांच्या भूमिकेनं जनमत तयार होतं. भाषेच्या अस्मितेच्या रक्षणात त्यांची भूमिका मोलाची ठरू शकते. त्यामुळे त्यांनी भूमिका घेणं गरजेचं असतं, अशी मांडणी केली जाते. यात चुकीचं आहे का? भाषेच्या मुद्द्यावरून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ या मातीत लढली गेली. अनेक कलाकारांनी त्यावेळी उघड भूमिका घेतली. सत्तेची, परिणामांची पर्वा न करता ही माणसं इथल्या मातीत उतरली. हा इथल्या मातीचा गौरवशाली इतिहास आहे. प्रल्हाद केशव अत्रे, शाहीर अमर शेख, अण्णाभाऊ साठे, प्रबोधनकार ठाकरे, शाहीर ग. दि. माडगुळकर अशी कितीतरी नावं आपल्याला घेता येतील, ज्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जन्मासाठी खस्ता खाल्ल्या, सक्रिय भूमिका घेतली, यातना सोसल्या. आज काही अपवाद वगळले तर मराठी कलाकार भूमिका घ्यायला तयार नाहीयेत का? याचा अर्थ काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ते घाबरतायत का? व्यावसायिक मजबुरी आहे का? प्रश्न अनेक आहेत. या सगळ्या प्रश्नांची आपल्याला